Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Consumption. Consumptionचा मराठीत अर्थ खाण्यासाठी अगर पिण्यासाठी उपयोग, वापर, उपभोग, भक्षण, खप, वापरून टाकलेली राशी किंवा क्षय होत आहे. Consumptionला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The consumption of energy is increasing day by day. दुसरा वाक्य आहे, His father had died of consumption. तिसरा वाक्य आहे, Water consumption decreased during the winter. चौथा वाक्य आहे, Vigorous exercise increases oxygen consumption. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.